सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध. आपण वराहमिहिर 5व्या शतकातील जलतज्ञ, त्यांनी वेगवेगळ्या वृक्षांचा आणि वेगवेगळ्या नैसर्गिक खुणांचा अभ्यास केला, कुठे पाणी मिळू शकतं हे सांगितलं. त्यांच्या तत्वज्ञानाचाही विचार करतो आपण. याशिवाय आपल्याकडे पाणी पाहण्याच्या 3 मशीन आहेत, त्या मशीनद्वारे देखील आपण विचार करतो. श्री ओंकार भाबट, राहणार मारवडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी यांना त्यांच्या शेतामध्ये अत्यंत कमी पाण्याचं क्षेत्र आहे. त्या शेतामध्ये आपण त्यांना अगदी त्यांच्या विहिरीला, विहीर त्यांची जवळपास माझ्या माहितीनुसार 70 फूट विहीर आहे त्यांची, आणि त्या विहिरीला लागूनच अगदी जास्तीत जास्त 25 फूट अंतरावर आपण पॉईंट दिला आणि त्यांना पाणी मिळालं. मित्रांनो, त्यांना साधारणतः एक 65-70 फुटावर पाणी मिळालं आणि खाली पुन्हा 140-150 फुटाच्या दरम्यान पाणी मिळालं. त्यांना कसं पाणी मिळालं, आपण कसं पाणी बघितलं ते बघूया. त्यांच्या शेतामध्ये आपण गेलो. ही मशीन आहे, जिथं पाणी असेल तिथं फिरते. ही मशीन त्यांच्या शेतामध्ये 2 जागेवर फिरली. तिथं आपट्याचं झाड होतं, काही जागेवर त्याला आबिटा देखील म्हणतात. या सगळ्याच तिथं आपट्याचे झाड एकच नाही तर अजूनही आपट्याचे झाड होते, मात्र एका आपट्याच्या झाडाजवळ तिथं आपली मशीन फिरली. ही मशीनने कोणत्या दिशेनं पाणी आलेलं आहे ते दाखवलं आणि या मशीनने जमीन स्कॅन केली. जमीन स्कॅन केल्यावर अशा प्रकारचा तिथं आपल्याला रिपोर्ट आला. या जमिनीमध्ये पोकळ्या खूप लागतात बोर घेताना. त्यांनी स्वतः अगोदर 4 बोर घेतलेले त्यांच्या या जमिनीमध्ये. प्रत्येक बोरला तिथं जवळपास पोकळी लागलेली आहे. इथं देखील पोकळी दाखवत होतं, मात्र पोकळीच्या वरच पाणी मिळालं पाहिजे असं, आणि तसा पॉईंट आपण त्यांना दिला, त्यांना पाणी मिळालं. 200 फुटावर त्यांना थांबावं लागलं, कारण त्यांनी अगोदरचे सगळे पॉईंट 350-400 फूट असे घेतलेले होते ओंकार साहेबांनी, आणि त्यांना खूप चांगलं पाणी मिळालं. बघा मित्रांनो, त्यांना या पद्धतीनं पाणी मिळालं. या जमिनीमध्ये पोकळे आणि साचलेलं पाणी लागण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. आपल्याला इथं पोकळी आणि साचलेलं पाणी देखील लक्षात येतं की कुठं साचलेलं पाणी आहे आणि कुठं मोठी पोकळी असेल तर लक्षात येते. त्या पद्धतीनं आपण त्यांना रिपोर्ट दिला, त्यांना सांगितलं. बोरवेल घेताना ते कॉन्टॅक्टमध्ये राहिले आणि त्यांना पाणी लागल्यानंतर आपण तिथून खाली एक 50 फूट जाऊन आपण थांबले. मग ते त्यांना थांबा म्हटलं. या पद्धतीनं आपण पॉईंट बघतो. मात्र मित्रांनो, आपण हे सगळे करतो, हे प्रयत्न असतात. आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही, म्हणून मी नेहमी सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, यशाचं प्रमाण देखील चांगलं आहे. मात्र ज्यांना 100% यशाची गॅरंटी हवी आहे, शेवटी शेतकऱ्यांना प्रत्येकाला वाटतं की आपण बोरवेल घेतला, पैसे खर्च करतोय म्हणजे आपल्याला पाणी लागलंच पाहिजे. मात्र आपण करतोय हे सगळे प्रयत्न आहे, आपण निसर्गाला कदापिही चॅलेंज देऊ शकत नाही. 100% कोणीही जमिनीतलं गॅरंटीनं पाणी सांगू शकत नाही, आपणही सांगू शकत नाही. मात्र बऱ्यापैकी आपण प्रयत्न करतो, यश बी बऱ्यापैकी मिळतंय. तर मी म्हणून सांगतो की ज्यांना 100% गॅरंटी हवी आहे त्यांनी कृपया मला कॉल करू नये, ही नम्र विनंती. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.